योगेश्वरी देवल कमिटीवर निवड झालेल्या ट्रस्टीची बेकायदेशीर निवड रद्द व्हावी या मागणीसाठी उद्या 1 जुलै रोजी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्वपक्षीय धरणे आंदोलन होणार आहे. त्यापूर्वी सर्वपक्षीय कार्यकर्ते शहरातील मुख्य रस्त्यावरून येथील अनेकांनी या निवडीच्या विरुद्ध उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या असल्याचे समजते. ट्रस्टीच्या निवडीसंदर्भात काय निर्णय होतो याकडे अंबेजोगाईकरांचे लक्ष लागून राहिले आहे.
उबाठा गटाचे बाळासाहेब शेप उर्फ प्रिन्स आहेत. त्यांनी योगेश्वरी देवल कमिटीचे जे ट्रस्टी आहेत त्यांच्या निवडीच्या विरुद्ध गेली अनेक दिवसापासून आंदोलन सुरू केलं, निदर्शनं केली. उद्या उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम सर्वपक्षीय असल्याचे ते सांगतात. नेमकं या आंदोलनाच्या संदर्भात त्यांची काय भूमिका आहे, आपण त्यांना जाणून घेऊ. बाळासाहेब शेप.
अंबेजोगाई तालुक्यातील सर्व देवी भक्तांना, जे योगेश्वरी देवीला मानणारा वर्ग आहे आणि सर्वसामान्य लोकांना जी योगेश्वरी देवी कमिटीची निवड झाली ही न रुचणारी आहे. तरी मी अंबाजोगाईतील तालुक्यातील व शहरातील सर्व जनते, सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यास आवाहन करतो की उद्या दिनांक 1/7/2024 रोजी सकाळी 10 वाजता योगेश्वरी देवी मंदिर परिसरात जमून मंडी बाजार, पाटील चौक, बस स्टँड मार्गे शिवाजी चौक, उपजिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही धरणे आंदोलन, लाक्षणिक उपोषण करत आहेत. तर हे सदरील उपोषण हे कुठल्याही एका पक्षाचं नसून हे सर्व पक्षीय लाक्षणिक उपोषण आहे. त्यामुळं इथं आवाहन करतो की आपण आपल्या देवीच्या सन्मानासाठी व अंबाजोगाईच्या सन्मानासाठी मी आपल्याला आवाहन करतो की आपण सर्व पक्षीय पदाधिकारी यांनी उद्या सकाळी 10 वाजता योगेश्वरी देवी मंदिर परिसरात जमावे ही विनंती.